हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, काल बऱ्याचशा न्यूजवरती काही शासन निर्णय काढण्यात आलेले असं चालू होत्या न्यूज. तर सर, ते दोन शासन निर्णय काढण्यात आलेले होते, तर त्याची अपडेट पाहिजे होती सर आम्हाला.
नक्कीच. राज्य सरकारच्या माध्यमातून कॅबिनेट बैठक च्या माध्यमातून 1 जानेवारी 2025, काल नवीन वर्षाचं 1 जानेवारी 2025 रोजी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहेत.
हां.
त्याच्यामध्ये पीक विम्यासंदर्भातला निर्णय आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि थकीत जे काही अनुदान आहेत शेतकऱ्यांचे ते सर्व वाटप करण्यासंदर्भातले आहेत.
हां.
आणि आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा वाईज न्याय अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता थकीत असलेल्या शेतकऱ्यांना अनुदान असेल, पीक विमा असेल, आता लवकरात लवकर वाटप करण्यासाठीचे निर्देश त्याच्यामध्ये आहेत.
हं.
डिटेलमध्ये आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर बोलतो, कृषी कल्याण संस्थापक अध्यक्ष. माझं यूट्यूब चॅनल आहे कृषी कल्याण. सर्व शेतकरी बांधवांनी त्यासुद्धा चॅनल नक्की सबस्क्राईब करावे. तर चला तर आपल्या महत्त्वाच्या माहितीला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 1 जानेवारी 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जी निर्गमित केला होता आणि ज्याच्या अंतर्गत विधिमंडळाच्या डिसेंबर 2024च्या अधिवेशनात सादर केलेल्या सन 2024-25चे खर्चाचे पूरक विवरणपत्र काढण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या काही खर्चाचे पूरक विवरणपत्र जे आहे, म्हणजे ज्या काही शेतकऱ्यांचा आपण आता शेतकऱ्यांसाठी कोणते निर्णय झाले ते आपण बोलूयात, कारण की बाकीचा निर्णय आपल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे तेवढे नाहीत.
हां.
त्यामुळे आपण बघूयात की शेतकऱ्यांसाठी जे काही अतिवृष्टीचं अनुदान, थकीत जे अनुदान आहेत ते वाटप करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याचबरोबर पीक विमा जो आहे, आता खरीप हंगाम 2024चा पीक विमा भरपूर शेतकऱ्यांना, आता सर्व शेतकऱ्यांना काही जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम आणि काही जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा मंजूर झालेला आहे.
हां, हां. हां.
आणि हा पीक विमा जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होत नाही तोपर्यंत, जोपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान भेटत नाही तोपर्यंत या पीक विम्याचं वाटप होत नसतं.
हां, हां.
त्यामुळे 9 विमा कंपन्यांना हे राज्य हिस्सा अनुदान लवकरच भेटणार आहे आणि विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुद्धा लवकरच होणार आहे.
हं.
ज्याच्यामध्ये पाहिलं तर जालना आहे, परभणी आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड जिल्ह्याचा समावेश आहे, यवतमाळ आहे, अमरावती आहे, अकोला आहे, वाशिम, याचबरोबर सोलापूर, याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुढचे काही जिल्ह्यांचा समावेश आहे.
हं. हं.
पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, नाशिक आहे, नागपूर आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्यातल्या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर आहे, त्यांचे क्लेम मंजूर आहेत, अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप होणार आहे.
हं.
आणि आता याच्या व्यतिरिक्त आता हे पीक विमाची अपडेट झाली, कारण की 9 विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान अद्यापही 2000 भेटलेलं नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून 1 रुपयामध्ये पीक विमा योजना राबवलेली आहे, बरोबर का?
हां, बरोबर आहे. हां, बरोबर आहे सर.
त्याच्यामुळं Oriental General Insurance Company Limited, Bharatiya Krishi Vima Company, HDFC Ergo, Universal Sompo, ICICI Lombard, SBI Life General Insurance Company Limited, Reliance, United आणि चोलामंडलम या 9 विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान वितरित झाल्याबरोबर या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहेत.
हं.
त्यामुळे थकीत अनुदान वितरित सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे.
हां, हां.
आता हे झालं पीक विम्याचं अपडेट. आता पुढचं अपडेट खूप मोठा आहे, ते म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं.
हं.
तुम्हाला माहितच आहे की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 4 महिन्याच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये वेगवेगळ्या महिन्यात मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून महत्त्वाचे 3 GR काढले होते. त्याच्यामध्ये 23 सप्टेंबर 2024चा GR, याचबरोबर 4 ऑक्टोबर 2024चा GR आणि 10 डिसेंबर 2024चा GR, या तिन्ही GRच्या माध्यमातून एकूण 5,500 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर झाली होती.
हं. हां.
आणि याच्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये वाटपही सुरू झालेलं आहे, परंतु काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे KYCचं काम म्हणजे KYCचं काम प्रोसेस सुरू आहे. काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं याद्या बनवण्याचं काम तलाठी स्तराच्या माध्यमातून, तहसील क्षेत्राच्या माध्यमातून बनवण्याचं काम सुरू आहे.
हं.
आणि हे जे काही थकीत अनुदान आहेत ते वितरित करण्याकरिता सांगण्यात आलेलं आहे. एक GR काढला होता कालच 1 जानेवारी 2024 रोजी, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर बघू शकतो की मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे.
हं.
एकंदरीत मराठवाड्यामध्ये जर आपण पाहिलं तर 8 जिल्हे त्याच्यामध्ये येतात आणि त्या 8 जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर 3000 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्याच्यामध्ये परभणी आहे, लातूर आहे, बीड आहे, नांदेड आहे, जालना आहे, हिंगोली आहे, संभाजीनगर आहे आणि धाराशिव आहे.
हं.
त्याचबरोबर नागपूर विभागामध्ये आपण जर पाहिलं तर वर्धा आहे, नागपूर, गोंदिया, भंडारा, त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुणे आहे. पुणे विभागामध्ये पुणे, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा आहे, जळगाव जिल्हा आहे. ह्या सर्व शेतकऱ्याचे अनुदानाचे पैसे बाकी आहेत आणि हे जे काही सर्व जे काही थकीत अनुदान आहेत त्याच्यामागे वितरित करण्यासाठी जे जे काही थकीत अनुदान जे आहेत ते वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातलं हे सगळ्यात महत्त्वाचं हे अपडेट होतं अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि पीक विमा वाटपासंदर्भातलं.
हां.
आता इतर काय प्रश्न असेल तर विचारू शकता.
हां, हां. सर, सध्या तर काही प्रश्न नाही, पण पुढील व्हिडिओमध्ये जे काही आता प्रश्न येणार ते आपण प्रश्न घेऊया.
ओके,
हो, हो. धन्यवाद सर.
धन्यवाद.